नमस्कार, मी Bhushan Limaye, चार्टर्ड अकाउंटंट आणि आर्थिक सल्लागार. मी आज तुम्हाला माझ्या शेवटच्या वीस ते पंचवीस वर्षामधला जो अनुभव आहे तो शेअर करणार आहे. ज्यावेळेला मी यंगस्टर्सना भेटतो आणि मला यंगस्टर्सना भेटायला आणि त्यांच्याशी गप्पा मारायला खूप आवडतं. ज्यावेळेला यंगस्टर्सना भेटतो म्हणजे यंगस्टर्स म्हणजे पंचवीस ते तीस पस्तीस वर्षाच्या मधले, त्यांची लग्न झाली आहेत, काही लोकांची लग्न नाही झाली आहेत, ह्या लोकांची जेव्हा भेटतो तेव्हा नव्वद टक्के लोकांकडे मी एक लाखाच्या वरचा आयफोन बघतो हातामध्ये. त्यांची जेव्हा गप्पा मारतो तेव्हा नेहमी असं लक्षात येतं की महिन्यातले चारपैकी तीन तीन तरी विकेंड ते कुठे त्यांची पार्टी असते. त्या पार्टीला त्यांच्याशी बोललो तर एनिथिंग बिटवीन दोन ते अडीच हजार पर हेड ते पाच हजार एवढा खर्च ते विकेंडला करतात. दुसरी प्रत्येकाकडे बघितलं तर आयदर एक टू व्हीलर किंवा फोर व्हीलर आहे. त्यांच्याशी बोलणं जेव्हा होतं तेव्हा असं कळतं की कमीत कमी पंधरा ते वीस हजार त्यांचा पेट्रोलवर खर्च येतो आणि ॲव्हरेज बघितलं तर लाख रुपये कमीत कमी हा यंगस्टर कमवतोय. जेव्हा मी त्यांच्याशी अजून डीपमध्ये किंवा खोलात बोलतो तेव्हा माझ्या असं लक्षात येतं की शंभरपैकी तीन ते चार लोकांकडे मॅक्झिमम एक चांगली मेडिक्लेमची पॉलिसी असते. मला असं वाटतं की माझ्या अनुभवावरनं की मेडिक्लेम पॉलिसी ही पहिली इमिजिएट गरज आहे. म्हणजे हॉस्पिटलमध्ये जर का आपण बघितलं, ॲडमिट जे लोकं होतात ना त्याच्यातले आजच्या घडीला तीस टक्क्याहून अधिक यंगस्टर्स ॲडमिट होतात. तर मेडिक्लेम पॉलिसी फार गरजेची आहे. त्याच्याबरोबर म्युच्युअल फंड, आज म्युच्युअल फंडमध्ये भरपूर रिटर्न चांगले मिळत आहेत. तर एखादी चांगलीशी एस आय पी, एक एस आय पी शॉर्ट टर्मसाठी, एक एस आय पी लॉंग टर्मसाठी असणं गरजेचं आहे आणि एक चांगला इन्शुरन्स प्लॅन. या तीन गोष्टी बेसिकली प्रत्येकाला करायलाच पाहिजेत. मला असं वाटतं की जर का आयफोन माणूस अफोर्ड करू शकतो, जर का प्रत्येक विकेंडला तो दोन ते तीन हजार पार्टी आणि मित्रांवरती किंवा मौज मजेसाठी खर्च करू शकतो आणि जर का तो पेट्रोलवरती खर्च करतो, तर मला वाटतं कमीत कमी पाच हजार महिना जर का तो सेविंग तयारी असेल ना तर त्याची चांगली मेडिक्लेम पॉलिसी, एक चांगली एस आय पी, त्याच्यामुळे त्याचे शॉर्ट टर्म आणि लाँग टर्म गोल्स पण फुलफिल होतील आणि एक चांगला इन्शुरन्स प्लॅन. इन्शुरन्स प्लॅन का? कारण जेव्हा आपलं लग्न होतं, आपल्याला मुलं होतात, तर आपल्यावर फायनान्शियल जबाबदारी असते त्यांची. तर ती जबाबदारी आपण असलो किंवा नसलो तरी ते आपलं कर्तव्य आहे जबाबदारी पार पाडण्याची. त्याच्यासाठी एक चांगला insurance plan, life insurance plan पण असणं गरजेचं आहे. तर पाच हजार जरी महिना सेव्हिंग केलं ना तर या तिन्ही गोष्टी आपल्या होऊ शकतात इनिशियली. तर आज एक ऑक्टोबरला आम्ही व्हिडिओ बनवतोय, उद्या दसरा आहे. तर जे कोणी हे व्हिडिओ ऐकतील तर जास्ती विचार न करता दिवाळी सुरू व्हायच्या आधी हे तिन्ही प्लॅन तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असणं गरजेचं आहे. तुम्ही काही विचार करू नका, जर का लाख रुपये कमवताय किंवा सत्तर हजार जरी कमवताय, पन्नास जरी कमवताय, तरी पाच हजार तुमच्या फ्युचरसाठी तुम्हाला कमीत कमी सेव्हिंग करणं गरजेचं आहे. तर माझा फोन नंबर पण आहे, डिटेल्स आहेत माझे. तर पंधरा दिवसामध्ये तुमचा डिसिजन घ्या. डिसिजन घ्या म्हणजे तुम्हाला मी करायचं की नाही करायचं हे तुम्हाला फॅसिलिटी देतच नाही, तुम्हाला कंपल्सरी आहे करणं आणि हे केल्यावर तुमचाच कॉन्फिडन्स वाढेल. लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि इन्व्हेस्टमेंटला सुरुवात करून टाका. Thank you.